जखमी तरुणाला पोलीस ठाण्यात आणून वैद्यकीय उपचाराची यादी तयार करत असताना त्यानं सदर बाजार पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांना मारहाण केली.
याबाबत हकीकत अशी, दिनांक एकोणीस मार्च रोजी सायंकाळी साडेचारच्या सुमारास रामलाल चौकातील प्रजा मटण स्टॉलच्या बाजूला आरोपी नाईंट्या उर्फ ओंकार संतोष नलावडे, राहणार सुंदराबाई डागा प्रशालेच्या जवळ, बांधवस्ती, दमाणीनगर, सोलापूर याच्यात आणि इतर दोन ते इस्मांमध्ये तक्रार चालू होती. नाईंट्या नलावडे हा स्वतः होऊन रस्त्याच्या कडेला असलेल्या फुटपाथवर स्वतःचं डोकं आणि तोंड आपटून घेत असल्यानं त्याच्या डोक्यातून रक्त येत होतं. त्याला रिक्षातून पोलीस ठाण्यात आणत असताना रिक्षामध्ये पोलीस कॉन्स्टेबल दिनेश नारायण घंटे यांच्या अंगावर थुकून शिवीगाळ करून त्यांच्या शर्टाला धरून त्यानं ओढाओढी केली. पोलीस ठाण्यात उपचाराची वैद्यकीय यादी तयार करत असताना नाईंट्या नलावडे यानं पुन्हा पोलीस कॉन्स्टेबल दिनेश घंटे यांच्या अंगावर थुंकला. आरोपी हा ओरडाओरड करत असताना वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांनी त्याला शांत बसण्यास सांगत असताना त्यानं पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या छातीवर डाव्या बाजूला हातानं बुक्की मारली. त्याला अडवत असताना त्यानं हातानं त्यांच्या उजव्या हाताच्या मनगटाजवळ मारल्यानं त्यांना जबर मुक्का मार लागला. नाईंट्या नलावडे यानं पोलिसांच्या शासकीय कामात अडथळा आणून पोलीस कॉन्स्टेबल दिनेश घंटे आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या छातीवर मारून जबर दुखापत केली म्हणून त्याच्यावर फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जाधव हे करतायत.